मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लोणावळा येथील पर्यटनासाठी सर्वात प्रसिद्ध असलेला लोहगड किल्ला आणि तेथे आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती. मुंबई पुणे हायवे रोडवरून गेल्यावर डाव्या बाजूलाच पवनानगर या गावाकडे जाणारा रस्ता लागतो. तेथून पवना धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूने एक रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने लोहगडवाडी या गावातून थोडे पुढे गेल्यावर आपण लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन पोचतो आणि तेथेच गाड्या पार्किंगची जागा बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच लोहगड किल्ल्याची माहिती लिहिलेली बघायला मिळते. त्याच्या बाजूच्या बोर्डवर देखील लोहगड किल्ल्याची माहिती बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच लोहगड किल्ल्यावर जाण्यासाठी पायरी मार्ग लागतो. या रस्त्यावरून काही पायऱ्या वर चढून गेल्यावर आपल्याला छोटे छोटे स्टॉल बघायला मिळतात. या स्टॉलमध्ये आपल्याला पाण्याच्या बॉटल्स, लिंबू सरबत, कोकम सरबत, काकड्या असे अनेक पदार्थ मिळतात. या पायरी मार्गाने आपल्याला किल्ल्याच्या वरपर्यंत जाता येते. या पायरी मार्गाने किल्ल्यावर जाण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात. लोहगड किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 1033 मीटर इतकी आहे. थोड्या पायऱ्या चढून आल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला धूम्रपान करण्यास आणि मद्यपान करण्यास तसेच ड्रोन शूटिंग करण्यास मनाई असल्याबाबतचा बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला तिकीट घर बघायला मिळते.
तिकीट घराच्या बाजूलाच आपल्याला तिकीट दराबद्दलचा बोर्ड बघायला मिळतो आणि त्याच्या बाजूलाच लोहगडाचा सूचना फलक बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच चुन्याच्या घाण्याचे दगडी चाक बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच पानपोई बघायला मिळते. पानपोईच्या बाजूनेच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने थोडा वर चढून गेल्यावर समोरच आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या प्राचीन लेण्या बघायला मिळतात. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक खोली बघायला मिळते आणि त्याच्या आतमध्येच आपल्याला अजून एक खोली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक गुफा बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला आणखी एक खोली बघायला मिळते. त्याच्यावरती देखील दगडात कोरलेली एक गुफा बघायला मिळते. लेण्या बघून झाल्यावर आपला पायरी मार्गाने किल्ल्यावर जाण्याचा प्रवास सुरू होतो. रस्त्यातून जाताना मध्ये मध्ये बसण्यासाठी बाकडे ठेवलेले आहेत. सुट्टीच्या दिवसांमध्ये लोहगड किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. येथून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर समोरच आपल्याला बसण्यासाठी असलेले दोन बाकडे बघायला मिळतात. येथून आपल्याला पवना धरणाचा सुंदर नजारा बघायला मिळतो. येथून आपल्याला वरती जाण्यासाठी आणखी पायऱ्या लागतात. पायऱ्या वर चढून आल्यावर आपल्याला समोरच गणेश दरवाजा बघायला मिळतो. त्याच्या समोरच गणेश दरवाजाची माहिती लिहिलेली दिसते. हा दरवाजा या किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे.
या दरवाजाच्या दोन्ही बाजूला गणेशाचे शिल्प बघायला मिळतात. तसेच त्याच्याच वरती आपल्याला दोन्ही बाजूला कमलांचे शिल्प बघायला मिळतात. या दरवाजाला एक लाकडी दरवाजा असून त्यावरती आपल्याला लोखंडी खिळे बघायला मिळतात. तसेच दरवाजाच्या मागेच देवड्या बघायला मिळतात. गणेश दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक शिलालेख बघायला मिळतो आणि त्याच्या बाजूलाच त्या शिलालेखाची माहिती लिहिलेली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला तीन तोफा बघायला मिळतात. तोफांच्या बाजूलाच एका बोर्डवर तोफेवर बसू नये अशी सूचना दिलेली आहे. येथील तीनही तोफा तोफगाड्यांवर ठेवलेल्या बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला एक छोटीशी गुप्त खोली बघायला मिळते. त्याच्याच बाजूला आपल्याला दुसरी एक मोठी गुप्त खोली बघायला मिळते. या खोलीमध्ये शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी व हल्ला करण्यासाठी असलेल्या दोन जंग्या बघायला मिळतात. या खोलीच्या वरती एक घुमट बघायला मिळते. येथून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर आपण गणेश दरवाजाच्या बुरुजावर जाऊन पोहोचतो. या बुरुजावर आपल्याला मजबूत तटबंदी बघायला मिळते. या बुरुजावरची तटबंदी आजही आपल्याला सुस्थितीत बघायला मिळते. या तटबंदीमध्ये शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या जंग्या बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला चिलखती बुरुजावर जाणारा एक दरवाजा बघायला मिळतो. या दरवाजातून जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या उतरून जावे लागते.
या दरवाजातून प्रवेश करून गेल्यावर समोरच आपल्याला बसण्यासाठी असलेले बाकडे बघायला मिळतात. तसेच बुरुजाच्या तटबंदीवर आपल्याला जंग्या बघायला मिळतात. या बुरुजावरून आपल्याला लोहगड किल्ल्याचा सुंदर नजारा बघायला मिळतो. या बुरुजाच्या दरवाजातून आतमध्ये गेल्यावर वरती जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून आल्यावर समोरच पणती लावण्याची जागा दिसते. तेथून नारायण दरवाजाकडे जाण्यासाठी पुन्हा पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर आल्यावर डाव्या बाजूलाच नारायण दरवाजाचे नाव लिहिलेले दिसते. त्याच्या समोरच भव्य दिव्य असा नारायण दरवाजा बघायला मिळतो. या दरवाजातून आतमध्ये आल्यावर पुन्हा आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर आल्यावर समोरच आपल्याला एक छोटासा दरवाजा लागतो. या दरवाजातून प्रवेश केल्यावर आपण नारायण दरवाजाच्या बुरुजावर जाऊन पोहोचतो. तेथूनच आपल्याला धान्य कोठीकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने आल्यावर मध्येच बसण्यासाठी बाकडे आहेत.